सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
भरविर खुर्द येथे बिबट्याची दहशत, 44 शेळ्या व कोकरू फस्त. भरविर खुर्द येथे भरदिवसा बाळू काशीनाथ बांडे व समाधान उर्फ काका काशीनाथ बांडे यांच्या राहत्या घरात बिबट्याची दहशत. बाळू काशीनाथ बांडे व समाधान उर्फ काका काशीनाथ बांडे यांच्या घरात दिवसा 3 वाजेच्या सुमारास बिबट्या शिरला असता त्यांच्या घरातील एकूण 44 शेळ्या फडशा उडविला व त्यातून बिबट्या पसार झाला. इगतपुरी येथील वन विभाग यांना तात्काळ या घटनेची फोनवर माहिती देण्यात आली. वन विभागाचे अधिकारी व वनरक्षक तात्काळ घटनास्थळी हजर झाले व पंचनामाही करण्यात आला. यावेळी गावातील सर्व गावकरी व वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी हजर झाले. खूप मेहनतीने मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहे. त्यांची लहान लहान मुले आहेत, कुठलाही आधार नाही. तरी या गरीब आदिवासी कुटुंबांना वनपरिक्षेत्र अधिकारी शासनाने व वन विभागाने भरपाई द्यावी. सदरील कुटुंबाचे 3 ते 4 लाखाचे नुकसान झाले असून त्यांची उणीव भरून काढावी अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. या प्रसंगी वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी DP Bhoye madam यांनी पण सांगितले की आम्ही तुम्हाला मदत देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. बिबट्या जणू काही या कुटुंबावर आघातच करून गेला. कोणताही सहारा नसताना आपल्या उपजीविका शिशुपालन व जीविका यांचे एकमेव साधन होते. गावकऱ्यांनी वनविभागाला एक मागणी केली आहे की तेथे एक पिंजरा कायमस्वरूपी ठेवावा, कारण इथे जंगल असून कधीही मानव दुभत्या जनावरांची हानी होऊ शकते. आता पुढील तपास वनविभाग कशा पद्धतीने करता हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. मुख्य संपादिका सुरेखा गांगुर्डे, Deola News, Deola.